Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजचा दिनविशेष. आज एकतीस मे. एकतीस मे रोजी झालेल्या काही घटना पाहूया. दोन हजार बावीस I S S F नेमबाजी विश्वकप भारतीय महिला संघाने दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकले. एकोणावीसशे नव्वद नेल्सन मंडेला यांना लेनिन आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार हा जाहीर झाला. एकोणावीसशे सत्तर पेरू देशातील सात पॉईंट नऊ तीव्रतेच्या भूकंपामुळे सत्तर हजार पेक्षा जास्त लोकांचे निधन तर पन्नास हजार पेक्षा जास्त लोक जखमी झाले. एकोणावीसशे एकसष्ट दक्षिण आफ्रिका देश हा प्रजासत्ताक बनला. एकोणावीसशे बावन्न संगीत नाटक अकादमीची स्थापना. एकोणावीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, जपानी पाणबुड्यांनी सिडनी शहरावर हल्ला सुरू केला. एकोणावीसशे दहा दक्षिण आफ्रिका देशाला स्वातंत्र्य मिळाले. एकतीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे सहासष्ट रोशन महानामा श्रीलंकेचे क्रिकेटपटू यांचा जन्म. एकोणावीसशे अडोतीस विभा देशपांडे नाट्य समीक्षक यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठावीस पंकज रॉय भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस रेनियर तिसरा मोनॅकोचे प्रिन्स यांचा जन्म. एकोणावीसशे एकवीस सुरेश हरिप्रसाद जोशी आधुनिक गुजरातीतील प्रसिद्ध कवी यांचा जन्म. एकोणावीसशे दहा भारा भागवत बाल साहित्यकार व विज्ञान कथाकार यांचा जन्म. एकतीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार बावीस कृष्णकुमार कुन्नाथ सुप्रसिद्ध भारतीय गायक यांचा मृत्यू. दोन हजार बावीस भीम सिंग भारतीय राजकारणी, खासदार आणि जम्मू काश्मीरचे आमदार यांचा मृत्यू. दोन हजार सोळा मोहम्मद अब्देलाझीज सहराबी अरब लोकशाही प्रजासत्ताकचे अध्यक्ष यांचा मृत्यू. एकोणावीसशे नऊ कमला सुरैया भारतीय कवी आणि लेखक यांचा मृत्यू. दोन हजार तीन अनिल बिस्वास प्रतिभा संपन्न संगीतकार यांचा मृत्यू. दोन हजार दोन सुभाष गुप्ते भारतीय क्रिकेटपटू यांचा मृत्यू. एकोणावीसशे त्र्याहत्तर दिवाकर कृष्ण केळकर कथालेखक यांचा मृत्यू. अठराशे चौऱ्याहत्तर भाऊदाजी लाड प्राच्यविद्या पंडित आणि पुरातत्वज्ञ यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. एकतीस मे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपतींच्या राज्याभिषेकाचा सहा दिवस आधी अग्निप्रतिष्ठा करण्यात आली. यात इंद्रायणी पूजा झाली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.